श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवणमध्ये नौसेना दिन साजरा. विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आणि वेंगुर्ल्यात पार पडले पहिले अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन. या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
भारतीय नौसेनेचा 52वा नौसेना दिन मालवण तारकर्ली इथं साजरा करण्यात आला. नौदल तळाव्यतिरिक्त पहिल्यांदाच अन्य ठिकाणी हा नौदल दिन साजरा करण्यात आला. यावेळी नौदलाच्या सामर्थ्याचं दर्शन घडवणारी थरारक प्रात्यक्षिकं नौदलानं सादर केली. यात 20 लढाऊ जहाजं, मिग-29 सह 40 लढाऊ विमानं, विक्रमादित्य विमानवाहू नौका सहभागी झाल्या होत्या. त्याचबरोबर राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. कोकणच्या विकासासाठी सरकार नेहमी प्रयत्नशील राहणार आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नौसेना दिनानिमित्त मालवण इथं बोलताना दिली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज हे आरमाराचे जनक आहेत, त्यामुळे त्यांनी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ यंदाचा नौसेना दिन साजरा केला जातोय, असं प्रधानमंत्री मोदी म्हणाले. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी देखील नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय मंत्री नारायण राणे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्य मंत्रिमंडळ सदस्य तसंच नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार आदी मान्यवर उपस्थित होते. विकसित भारत संकल्प यात्रा संपूर्ण जिल्ह्यात मार्गक्रमण करते. अलीकडेच ही यात्रा कुडाळ तालुक्यातल्या माणगावमध्ये दाखल झाली. त्यावेळी केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा हे या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्यांनी उपस्थित ग्रामस्थांना आणि लाभार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मिश्रा यांनी अनेक लाभार्थींना विविध योजनेअंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात योजनांचं वाटप केलं. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची सभा अलीकडे जिल्हा नियोजन सभागृहात पार पडली. सन 2023-24 या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक नियोजनमधून विकास कामांसाठी पुरेसा निधी प्राप्त झालेला आहे. प्राप्त निधीतून विकास कामं फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करून निधी अखर्चित राहणार नाही याची सर्व यंत्रणांनी नोंद घ्यावी, असे निर्देश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी दिले. सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला. यावेळी वीरमाता, वीरपत्नी तसंच शैक्षणिक वर्षात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या माजी सैनिकांच्या पाल्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. देशात आणि राज्यात सध्या JN.1 हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळून आलाय. राज्यातला पहिला रुग्ण सुद्धा दोडामार्ग तालुक्यात सापडला होता. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आरोग्य यंत्रणेची बैठक घेतली. चाचण्यांचं प्रमाण वाढवावं, चाचण्या करण्यासाठी लागणाऱ्या तंत्रज्ञांची नेमणूक करावी, जिल्ह्यात पुरेसा औषध साठा उपलब्ध ठेवावा, नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करण्याचे निर्देश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यावेळी दिले.
जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदान केंद्रावर तसंच ग्रामपंचायत कार्यालय इथं मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम, व्हीव्हीपॅट मशीन्सचा वापर आणि कार्य याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या हस्ते झाला. रेस अक्रॉस अमेरिका या जागतिक दर्जाच्या सायकलिंगसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळच्या रुपेश तेली या सायकलपटूची निवड झाली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून या एकमेव सायकलपटूची निवड झाल्यानं सायकलपटू रुपेश तेलीचं सर्वत्र कौतुक होत आहे. अखिल भारतीय दशावतार नाट्य परिषद आणि संशोधन संस्था तसंच वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस आयोजित पहिलं अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन वेंगुर्ल्याच्या साई मंगल कार्यालयाच्या सभागृहात संमेलन अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अशोक भाईडकर यांच्या अध्यक्षतेखाली झालं. या दशावतारी संमेलनाच्या निमित्तानं वेंगुर्ले शहरातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. सिंधुरत्न कलावंत तर्फे आणि मालवण नगरपालिकेच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेला दुसरा कोकण मराठी चित्रपट महोत्सव 2023 उत्साहात आणि दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत मालवण नगरपालिकेच्या मामा वरेरकर नाट्यगृहात पार पडला. आठवडा अखेरच्या सलग सुट्ट्या आणि त्यांना मिळालेली नाताळच्या सुट्टीची जोड यामुळे मालवणचं पर्यटन हाऊसफुल झालंय. आचरा ते देवबाग पर्यंतच्या समुद्रकिनारी मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झालेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाचं उत्साहात स्वागत करण्यासाठी जिल्ह्यात विविध महोत्सवांचं देखील आयोजन करण्यात आलंय. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.